नमस्कार, आपल्या सर्वांचं मनापासून आपल्या Swami realization चॅनलवर स्वागत आहे. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. खूप जण आपल्या चॅनलवर नवीन सबस्क्रायबर ताई आणि दादा जुळतात, प्रश्न करतात कमेंटमध्ये, ताई तुम्ही काय करता, तुम्ही महाराजांची सेवा देता का? बघा, महाराज हे गुरु आहे आणि मी एक ज्योतिष आणि वास्तुतज्ञ आहे. माझ्या स्वतःच्या नॉलेजच्या नुसार जे ईश्वराने मला दिलेलं आहे त्याच्या थ्रू मी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे की आपल्या कुंडलीमधला शुक्र Venus हा ग्रह कसा आपल्याला जागृत करायचा आहे. आपण म्हणतो ना, शुक्र हा ग्रह माझा मेलेला आहे, ना माझ्यामध्ये सुंदरता आहे, ना माझ्यामध्ये आकर्षकता आहे, ना माझे नाते टिकत है ना. खूप वेळा होतं ना, कोणत्याही नात्यामध्ये बघा वाद होतात, प्रेम मिळत नाही. नातं म्हटलं की प्रेम कोणासोबतही, ते जनावर असो, मानव असो, तू कोणी असो, तुम्हाला तेवढी पाहिजे तेवढी रिस्पेक्ट मिळत नाही, मान सन्मान मिळत नाही, तुमच्यामध्ये एक ती क्वालिटी नाही आहे. आपण म्हणतो ना, 10 लोकांमध्ये एखादा एक व्यक्ती खूप चमकतो, समजायचं याचा शुक्र खूप चांगला आहे, याला न मागता भरपूर काही लक्झरियस लाईफ मिळतं, स्ट्रगल नाही करावं लागत ना, इझिली मिळतं, खूप चांगले कपडे घालतात ते, खाण्याचे खूप चांगले शौकीन असतात, भरपूर काही गोष्टींचा ते स्वाद घेतात. मग आपल्या कुंडलीमध्ये Venus जेव्हा खराब असतो, शुक्र, तुमच्या वैवाहिक जीवन चांगलं राहत नाही. तसंही काही लोक म्हणतात प्रेमविवाह करत आहे, त्याच्यामध्ये अडथळे येणार, घरामध्ये कोणासोबत पटणार नाही, तुमची प्रगती होत नाही आणि तुम्ही कुठेही जात असेल तर तुमचं जे एक इम्प्रेशन पडायचं आहे तर ते पडत नाही. मग आता आपण काय करायला पाहिजे? आपल्यामध्ये आकर्षकता, सुंदरता, आपल्यामध्ये क्वालिटी आणण्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे. लेडीज आणि जेंट्स दोघंही करू शकतात, ठीक आहे. आपल्याला एक काम करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी, चालू पौर्णिमेमध्ये आपल्याला एक मेहंदीचा कोन घ्यायचा आहे आणि मेहंदीचा कोन घेतल्यानंतर देवघरामध्ये लाल आसनावरती आंघोळ करून घ्यायची आधी. संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता या शुक्रवारी पण तुम्ही करू शकता आणि दर महिन्याला करा. मी तर 12ही महिने करते. शुक्र सगळ्यांनाच पाहिजे आहे ना, है ना. मग आपल्याला एक काम करायचं आहे, हा जो भाग असतो अंगठ्याच्या खालचा, याला शुक्र पर्वत म्हणतात. लेडीजचा लेफ्ट हँड असतो आणि जेंट्सचा कधीही राईट असतो, लक्षात ठेवा. या लेफ्ट हँड खाली आपल्याला मेहंदीच्या कोणाने श्री काढायचा आहे. श्री लक्ष्मीचा बीज मंत्र आहे आणि लक्ष्मीला श्री म्हटलं जातं. लेडीजला पण म्हणतात ना श्रीमती, है ना, श्रीमती लावलं जातं. मग श्री काढताना लक्ष्मीचं स्मरण करायचं, तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर तुम्ही मेहंदी काढल्यानंतर याच्यामध्ये कलर येतो चांगला. तुम्हाला रोज या श्रीवरती गुलाबाचा इत्तर घ्यायचा आहे, आंघोळ झाल्यावरती इत्तर लावायचं आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे ओम शू शुक्राय नमः, ओम शू शुक्राय नमः, असं रोज 11 वेळा 21 वेळा आंघोळ झाल्यावरती करा आणि दिवसातनं एक वेळा जेव्हा वाटतं की मेहंदी ही डल झालेली आहे परत तुम्ही दुसरं श्री काढू शकता. जेंट्स राईट हँडवर काढा, लेडीज लेफ्ट हँडवर काढतात. याने तुमचा शुक्र स्ट्रॉंग होतो आणि शुक्रला अत्यंत आवडणारा इत्तर असतं गुलाब. गुलाब लक्ष्मीला सुद्धा आवडतं. म्हणून जेव्हा तुम्ही गुलाब वापरणं सुरू करता, तुमच्यामध्ये एक चांगला सुगंधपणा तर येतो, तुमची वाणी पण चांगली होते आणि तुम्हाला बघितल्यावर तुम्ही गुलाबासारखे दिसता समोरच्याला. म्हणजे गुलाब नाही, पूर्ण तुमच्यामध्ये एक चमक दिसतं. हा उपाय 12ही महिने करा. मी खूप वेळा व्हिडिओमध्ये बोलते तर खूप जणांचं लक्ष असतं, मी ओम काढते, श्री काढते, लॉजिक काय आहे? एक सिम्बॉल तुम्हाला एक शक्ती देतं आणि पॉवर देतं. मग शुक्र जर स्ट्रॉंग करायचं आहे, मनासारखं प्रेम, पैसा, लक्झरी सगळं काही पाहिजे, तर लक्ष्मीला खुश ठेवा. तुमच्या आजूबाजूला स्त्री असेल, लेडी, जेंट्स, म्हणजे जेंट्सलाही सांगत आहे, लेडीजलाही, कोणत्याही स्त्रीचं मन नका दुखू, नाही पटत बोलू नका. स्त्रीमध्ये Venus आहे आणि शुक्र आहे. हा उपाय करा आणि रिझल्ट बघा.